प्लेन बाजूवर करायचं असतं ना.
हा ना, ते प्लेनच नाही आहे, प्लेन नाही आहे, ती अशीच आहे. त्यात हे बरं आहे जरा. चला, हा व्हिडिओ स्टार्ट करते इथून. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे गुरुवार आणि आज आहे दिव्यांची अमावस्या. आता लवकरच श्रावण महिना लागणार आहे आणि आमच्या घरी आई ऑलरेडी देवांची दिव्यांच्या ह्याची पूजा वगैरे झालेली आहे. आता मी इथे करते आहे. माझ्याकडे पण दोन समया वगैरे जे जे आहे त्याचं मी सगळं करणार आहे. आज मी मस्त फुलं वगैरे पण घेऊन आली आहे. प्रतीक, ते राहिलं ना महत्वाचं.
मला वाटलंच मला उठावं लागणार आहे ते, जसं तुम्हाला एक्सप्लेन केलं दिव्यांच्या.
<laughs> हा बरं, थांबा. आज दिव्याची अमावस्या आहे, सो त्याचं मी थोडंसं सांगते. दिव्याची अमावस्या असते, त्याच्यामुळे छान दिवे, आपल्या घरात जितके दिवे असतात ते दिवे इथे लावायचे, त्यांचं पूजा करायची, फुलं व्हायचे, हार फुलं व्हायचे, हळदी कुंकू व्हायचं, दिव्यांना नमस्कार करायचा, असं दिव्याच्या अमावस्यांचं करतात. आणि बरेच लोक इथे दिंड म्हणतात पुण्याला, आमच्याकडे कानोले म्हणतात पुरणाचे म्हणा किंवा साधे वगैरे असे वाफाचे वाफवलेले करतात. किंवा जर तसं नाही झालं तर काहीतरी गोड नैवेद्य दाखवतात किंवा कणकेमध्ये गुळाचं पाणी टाकून, दिवा बनवतात त्याचा आणि तो दिवा लावतात. असं आहे इथे पद्धत इथे. पण मी साधं सिंपल पद्धतीने करणार आहे. पण आज गुरुवार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज आम्हा दोघांना जायचं आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आरती करायला. आम्ही दोघं आज आरती करणार आहे. तर म्हटलं आपल्याकडनं पण काहीतरी नैवेद्य करायचं, म्हणून मी आज पिठलं, पोळी आणि शिरा बनवणार आहे. तो शिरा बनवलाच जाणार आहे, काहीतरी गोड पदार्थ. सो मी ते दाखवेल तो. आता तू महत्वाचं जे मी घासून ठेवलेले दिवे आहे ते फक्त मला इथपर्यंत आणून दे. लवकर लवकर कर.
धर.
I don't have much time.
झालं एवढंच ना?
थांब एक मिनिट, राहू दे. बरं, आता हे फक्त सध्या इथे ठेवते. माझे जो दोन समय आहे, एक छोटी, एक मोठी आणि दोन दिवे आहे, ते मी लावणार आहे. पण मला पहिले नैवेद्य बनवायचं, मी एकदम एकसाथ सगळं करेल. पहिले फुलं वगैरे वाहून देऊ का देवाला, का सगळं एकसाथ करू?
You decide, तू कसं काय तुला करायचं.
सगळे दिव्यांना एकसाथ, सगळे देवांना आणि यांना सगळं एकसाथ पाहिजे. आता पटकन स्वयंपाकाला लागते. तू एक काम कर फक्त आता प्रतीक, तुझं एक काम, याच्यामध्ये ना वाती घालायच्या. वाती देऊ का तुला काढून? हे बघ, या वाती आहे.
कधी एवढे 6 महिने तुम्हाला काम नाही दिलं काहीच आणि आज एक दिवस नेमकं मला कंटाळा आलाय आणि तू मला सगळे आजच कामं देते.
मग करायला पाहिजे काम. हे बघ, वाती आहे. या वाती फक्त या समईच्या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फक्त लावून ठेव, ठीक आहे?
बर.
मी सगळं तोपर्यंत स्वयंपाकाचं करते.
ठीक.
सो गाईज, आता माझ्यानंतर टेक ओव्हर कोणी केलं आहे तर प्रतीकने केलं आहे आणि माझं काम जरा तो सोपं करून देतोय बिचारा. दिव्यात वाती, तेल नाही जाऊ नको अजून. तर मस्त वाती आणि तेल will सगळं घालून ठेवलेलं आहे. खूप छान. हां, thank you. शाबास, मोठा हो. <laughs> बाहेर मस्त अलेक्सावर गाणे चाललेत. बरं, तोपर्यंत माझे काय काय तयारी झाली. मी माझी कणिक भिजवून ठेवली आहे आणि मला इथे पिठलं बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे मिरची आणि काय म्हणतात मिरची, आलं लसूण थोडीशी पेस्ट करून घेतली, कोथिंबीर काढून ठेवली. सो आता मला करायचं आहे स्वयंपाक. पिठलं पोळी करणार आहे, भाकरीसाठी भाकरीचं पीठ नाही आहे, त्यामुळे पोळी करणार आहे आणि शिरा. सो पटपट करते. Bye bye. ऐकून नाही आलं त्यांना, परत एकदा सांग. लागलं का? काय लावायचं होतं तुला? काय लावायचं होतं तुला अलेक्सावर? काय बघतो मला? तारक मंत्र का? त्याला स्वामींचा तारक मंत्र. चल. सो इथे माझी ऑलमोस्ट ना पिठल्याची तयारी चालू आहे. मस्त वास येतोय, मिरची लसूण जेव्हा असतो तेव्हा. पण देवाला प्रार्थना आहे छान होऊ द्या पिठलं. पिठलं करते आता. शेवटी नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही आहे, त्याच्यामुळे देवाजवळ प्रार्थना करते की देवा चांगलं होऊ द्या, तुमच्यासाठी नैवेद्य बनवते, मनापासून बनवते.
काय अपडेट आहे?
पोळ्या झाल्या. पिठलं एवढा एवढा कन्सिस्टन्सी बरी आहे ना?
हो बरोबर आहे, एकदम परफेक्ट.
का अजून थोडं घट्ट बनव?
नको नको.
बंद करू?
हो. तुला कसं तुला तर आवडत नाही पिठलं.
नाही, पिठलं आवडत नाही असं नाही, पिठलं खाते मी, मग थोडं कोरडं हे बरोबर झालंय ना?
म्हणजे तुला कोरडं कोरडं कर मग, असं काही नाही.
अरे बापरे, जास्त विचारू नको. एवढं पुरे नाही की कन्सिस्टन्सी?
मला पातळ किती पण चालतं.
एवढं पुरेसं आहे मला असं वाटतं. झाकण नाही ठेवत नाही तर हे होऊन जाईल.
ओके, हळू हळू हळू.
आता घाई झाली, मंदिरात जायचं आहे अजून वेळ होतो. बरं, मी आता छान मस्त शिरा बनवते आहे आणि ना 2-3 वेळा शिरा बनवणार. प्रतीक सांगणार आहे, प्रतीक शिरा कशी बनवतो, मी कशी बनवतो
एक नंबर, म्हणजे विषयच नाही तुझा. मी तर म्हणतोय आपण ते बिझनेस टाकू, तू काय ते घेत नाही मनावर.
घ्यायचं घ्यायचं बनवू. हा, आपण बिझनेस करू.
केळ टाकणार आहे का त्याच्यात?
मग टाकणार आहे. काय काढलं हे?
हां, केळशिवाय तुझं भारी लागतच नाही.
काय आणलंय? केळ विकत आणलं,
खरंच खूप छान अबोली शिरा बनवते, या कधीतरी खायला.
जास्त गोड नको. हा, या या.
बघा किती मनसोक्त साखर टाकतोय.
मला सोपतं कशाला, त्याला जेवढी लागेल तेवढ्या प्रमाणात टाकली ना.
बरोबर.
झालं.
कधी होणार?
5 मिनिटं. गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ.
श्रीदेव दत्त. राम. पहिला हळदी कुंकू लाव, दिवा लावतात ना, पहिले दिवा लावतात ना. चला, आता नैवेद्य दाखवू.
हम्म.
दिवे लावले. हा, छान फोटो काढ बरं प्रतीक, मस्त फोटो काढतो. पिठलं पोळी केली आहे आणि शिरा पण केलाय. एक मला असं उभा फोटो काढ.
काहीतरी घे पटकन, चल. ती पिशवी घे ना पटकन.
परत एवढी मोठी पिशवी घेऊन जाऊ?
अरे घे आता काय.
दोन डबे घेतले, पण ते कशी तरी छोटी पिशवी हवी रे.
ते काय, ही पिशवी घे. समोर पिशवी असून तू घेत नाही.
काय घेतलंय? झाले.
याच्यात भाजी पोळी म्हणजे नुसतं पोळी आणि एका डब्यामध्ये
ते कांदा घेतला का तू? मागच्याच कांदा वगैरे घेतला होता.
कांदा नव्हता घेतला मी.
हां.
तर ते कांदा फोडून घ्या आपण.
मागच्याच घेतला होता ना, म्हणून विचारलं. आम्ही तुला हा प्रश्न विचारला होता, कांदा का घेतला म्हणून.
ते गजानन भाकरी आणि कांदा होता. चला, साडी नेसली आरती करायला.
डायरेक्ट तसंच कांदा?
तिथे फोडू ना.
बर, मला फोडता येत नाही.
बाकीच्या लोकांना तो फोडता फोडते.
नाही, मी प्रयत्न करतो ना.
छोटे भेटतात. चल पटकन, गाडी चावी धर, पटकन चल.
फोन जप्त होईल.
आरती करणार आहे आज, नैवेद्य पेढा पण दाखवायला. आणि ह्याच्यात त्याच्यावरती शिरा बनवलाय आणि कांदा फोडू का आता? का इथे खाली खाली नको फोडू. आरती ना 9:45 वाजेला आहे, त्याच्यामुळे आता तयारी चालली आहे अजून. आमच्याजवळ 15 मिनटं आहे अजून. नैवेद्य दाखवत आहे मी तयार करून आणलेला आणि इथे छान नैवेद्य दाखवून आणला, फुल पण दिलं. पाहिलं का तोंडाजवळ पण दाखवलं. सो आम्ही ना इथे आता थांबलोय नैवेद्य म्हणजे प्रसाद वाटायला पेढ्यांचा, आणि छान फुल पण मिळालंय. कशी तरी भरभर तयारी केली, कसं तरी अवतार आहे आज, पण ठीक आहे. मला ना असं असं वाटत होतं इथे ना रॅन्डम यायचं असतं, जर तुमचं नशीब असेल तर त्या दिवशी तुम्हाला आरती करता येते, नाहीतर मग नशीब असतं नाही ना. मग आम्ही वरती गेलो पहिले, त्या दादा ज्यांच्याशी आम्ही पहिले मी बोललेली होती की दादा आज आरती करता येईल का असं माऊलींना. सो गाईज, घरी आलो आम्ही आता आरती वगैरे करून, आणि आता आई नजर काढते. आज अमावस्या आहे ना, अमावस्येच्या दिवशी नजर काढतात. सो आता नजर काढणार आहे, पण इथे घरी पण छान मस्त दिव्यांची पूजा वगैरे केलेली, ते तुम्हाला दाखवतो. या बाई इथे मी पण असंच केलंय, माझा फोटो बघाल.
The next day.
आपण काय करायचं, एकच साईडला असा हात लावून टाकायचा का?
नाही, व्यवस्थित तोरणासारखं लावू ना.
तोरण लावायचं ना.
हां,
तुला धरावं लागेल एक तो.
आणि मी धरते ना, व्यवस्थित धर, व्यवस्थित लाव.
धरलाय का?
हो. सो गाईज, आम्ही काल गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो होतो ना, तर देवाच्या फोटोला खुर्ची देऊ का?
माझं नाही पुरत हात.
आणि मला हे फोटो हे देऊन दे, तू खुर्ची घेऊन ये जा.
हो.
सो काल मंदिरात गेलो होतो ना, तर आम्हाला प्रसाद म्हणून गजानन महाराजांच्या फोटोला जो मोठा हार घातला होता तो दिला होता, आणि नारळ दिलं होतं. नारळ म्हणे देवाजवळ वगैरे ठेवू नका, वापरा म्हणे, काहीतरी गोड वगैरे करा. एक टोकणी धर.
सो आणि त्यांनी सांगितलं होतं तिथल्या ज्यांनी आम्हाला हे दिलं त्यांनी की तुमच्या घराच्या दरवाजाला लावा म्हणे हा हार. आम्ही तो लावतोय. 2-3 वेळा गुंडाळ त्याला. हां बस, जास्त नको हे करू. बस हां बरोबर.
बसलाय.
खुर्ची इकडे सरकवून घे आता.
बसल ना तिकडं? बघू मला एक मिनटं.
हो हो बसेल. बघ बघ बरं, थोडंसं लटकलं तर लटकू दे.
हा बस. बर.
दे उतर नीट आरामात.
सोड.
नीट धर हळू.
सोड सोड.
जड येतो कारण भरपूर हे आहे ना त्याला, हेवी आहे. सगळ्यात शेवटच्या टोकापर्यंत लाव.
लावलंय पण ते जास्त शेवट घेतलं तर मग ते
नाही जास्त नको घेऊ, जसं त्याचं होईल तेवढंच. थोडा लटकता राहिला तरी चालेल.
बरोबर दिसतं ना?
हो हो असू दे, चांगलं आहे. बरोबर. मध्ये काही लावता येईल का असं वरती मधल्या याला? असं काही करता येईल का बघ बरं. नको, पडेल नाही तर खाली. असू दे असू दे प्रतीक, असू दे जसं आहे तसं.
नाही, एक मिनटं.
नको ना, पहिला खिळा निघून येईल ना बाहेर.
नाही नाही होत.
नको, राहू दे, असंच राहू दे, चालेल. चांगलं दिसतंय, छान दिसतंय पण आहे ना.
बघून बघ.
दुरून बघ,
हा मस्त दिसतंय. परफेक्ट झालं आहे.
एकदम छान दिसतंय.